सुटला.
सत्तेचाळीस सुटला या मैदानातला आणि सत्तेचाळीस मध्ये एक बाहेर गेला. इकडे सात जण पळतात, त्यातला दुसरा बाहेर गेला. इकडे पाच जण पळतात, त्यातला पलीकडचा बाद झाला, अलीकडचा बाद झाला. आता तिघातच लढत चालू आहे. कोण होतोय? सत्तेचाळीस मध्ये गटपास. दोघात या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडा बाजी मारली लखन.
गट क्रमांक सत्तेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी श्री वैरनाथ प्रसन्न एकपुरी निरंकार श्री शिवशंभो दूध डेअरी मार्ट इस्लामपूर साखराळे ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या लखन ड्रायव्हरचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. वळवा अठ्ठेचाळीस वळवायचं आहे.
या गाड्या सोडाय गेले. तीस तारखेला भव्य आणि दिव्य मौजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान आयोजित आहे. ज्या मैदानाचं या ठिकाणी एक नंबरचं पारितोषिक एक लाख रुपये आणि या मैदानाची.